नमस्कार मित्रांनो, आपण जेव्हा शेतकऱ्याकडे जातो तेव्हा अनेक शेतकरी आपल्याला हा प्रश्न विचारू शकतील की कोणकोणती औषधे एकत्र करता येतील किंवा वेगवेगळी औषधे एकत्र केल्यानंतर काही वेगळा परिणाम होऊ शकतो का. अशा वेळी आपल्याला त्यांना योग्य माहिती देणं गरजेचं असतं. याशिवाय आपलं जे प्रॉडक्ट बुकलेट आहे त्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपण असं वाचलेलं असेल की हा घटक किंवा हा प्रॉडक्ट मिश्रणक्षम आहे तरीसुद्धा आम्ही जार टेस्ट करून घेण्याची शिफारस करतो. आता प्रश्न आपल्याला पडला असेल की जार टेस्ट म्हणजे काय आणि ती कशी करावी. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जार टेस्ट म्हणजे काय आणि ती कशी करता येईल याची थोडक्यात माहिती देणार आहे आणि तुम्हाला ते प्रत्यक्ष डेमो सुद्धा त्याचा इथे पाहता येईल. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण फवारणी करतो तेव्हा सर्वसाधारण पीएच जो आपल्या द्रावणाचा आहे फवारणीचा तो साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. थोडक्यात काय तर थोडा ॲसिडिक असणं हे आवश्यक आहे. अनेकदा आपल्या विहिरीचं पाणी बोरचं असेल खास करून तर हा पीएच बदलू शकतो आणि अशा वेळी आपल्याला एखाद्या वेगळ्या घटकाचा सुद्धा वापर त्यामध्ये करावा लागतो आणि अशा वेळी जार टेस्ट हिचं एक वेगळं महत्त्व आहे. तर जार टेस्ट ही आपण का करतो तर कोणकोणती औषधे एकत्रित करता येतील, आपल्याला द्रावणाच्या कार्यक्षमतेवरती कोणताही विपरीत परिणाम होणार नाही आणि आपण जे फायनल द्रावण करतो त्याचा पीएच योग्य आहे की नाही याची माहिती घेण्यासाठी ही टेस्ट आपल्याला करता येते. यासाठी लागणारं साहित्य अगदीच साधं आहे. काचेचे ग्लास किंवा बीकर्स असतील तर चांगलं, पण नाहीतर आपले साधे काचेचे ग्लास घ्यायचे, लिटमस पेपर घ्यायचा, औषध मोजण्यासाठी योग्य ते साधन घ्यायचं, म्हणजे वजनाने टाकता येतील किंवा लिक्विड असेल तर त्याचं द्रावण मोजून आपल्याला करता येईल. आणि जे जे प्रॉडक्ट आपल्याला एकत्र करायचे आहेत ते सगळे प्रॉडक्ट, आणि या प्रॉडक्टची आपल्याला फक्त शिफारसीत मात्राच घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला योग्य तो रिझल्ट मिळेल. तर हे साहित्य आपल्याकडे सहजासहजी उपलब्ध असतं. लिटमस पेपर आपल्याला मिळू शकतो प्रयोगशाळेमधून किंवा काही जे केमिकल विक्री करणारे दुकान आहे त्यांच्याकडे सुद्धा हा लिटमस पेपर असतो. तर मित्रांनो, आता काय करायचंय, आपण ग्लासमध्ये पाणी घ्यायचं विहिरीचं किंवा जे काही आपल्याला पाणी फवारणीसाठी वापरणार आहोत ते पाणी घ्या. त्या पाण्याचा लिटमस पेपरच्या सहाय्याने पीएच रेकॉर्ड करा, म्हणजे किती पीएच आहे तो आपल्याला समजेल. त्यानंतर जे द्रावण आपल्याला करायचं आहे त्यातला एक एक घटक त्याच्यामध्ये टाका, चांगला ढवळा. एक घटक टाकल्यानंतर ढवळल्यानंतर मिश्रणाचा रंग कसा येतो आणि त्यामध्ये काही सेडिमेंट म्हणजे प्रेसिपिटेशन किंवा काही असा गाळ बसतो का की ते पाण्यात चांगलं विरघळतं, अशा पद्धतीचं निरीक्षण करा. शक्यतो एकच प्रॉडक्ट जर घेतला तर असं दिसत नाही, पण जेव्हा आपण दुसरा प्रॉडक्ट टाकतो त्यामध्ये तेव्हा काही वेळा असं घडू शकतं की वेगवेगळ्या रासायनिक क्रिया होऊन एकतर गाळ खाली बसतो किंवा ते द्रावण फाटल्यासारखं दिसतं. तर हा सगळा बदल आपल्याला तिथे लक्षात घ्यायचा आहे. आणि असा कुठलाही बदल दिसत नसेल तर ते द्रावण मिश्रणक्षम आहे असं आपण समजायचं. अशा प्रकारे जे जे प्रॉडक्ट आपल्याला टाकायचे आहेत ते आपण टाकायचे आणि संपूर्ण द्रावण तयार झाल्यानंतर त्याचा आपल्याला पीएच बघायचा. ह्या पीएच बघण्याच्या आधी जर आपल्याला एखादा Adjuvant त्याच्यामध्ये टाकायचा असेल, म्हणजे ऑर्सिल असेल किंवा अजून जे Adjuvants आपण वापरतो इन्फ्यूज सारखा असेल, तर ते सुद्धा आपण टाकल्यानंतर त्याचा पीएच घ्यायचा. आणि हा पीएच जर आपल्याला असं दिसलं की सात पेक्षा जास्त आहे आणि आपल्याला तर थोडंसं ॲसिडिक पाहिजे, मग अशा वेळी या द्रावणामध्ये आपण शेवटी एक थोडासा क्वांटिटी म्हणजे एका थेंब आपण क्षारदा टाकायचा आणि परत पीएच बघायचा. आता हा पीएच जर आपल्याला ॲसिडिक रेंजमध्ये आला, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढा अपेक्षित आला, तर हे द्रावण आपण परफेक्ट झालेलं आहे, आपल्या फवारण्यासाठी योग्य झालेलं आहे असं आपल्याला समजून फवारणी निश्चिंतपणे आपण करू शकतो. ह्या योग्य पीएचच्या द्रावणामुळं आणि योग्य जे घटक आहेत त्यांचे द्रावण मिश्रणक्षम घटक एकत्र आल्यामुळे आपल्याला संपूर्ण फायदा त्या प्रॉडक्टचा आपल्याला मिळतो. पिकावरती कुठले दुष्परिणाम होत नाहीत. त्यानंतर पीक चांगलं कार्यक्षमतेनुसार ह्या घटकांचा उपयोग करून घेऊ शकतं आणि आपल्या पिकाला जे आपण अन्नद्रव्य देतो किंवा इन्सेक्टिसाइड किंवा एखादं बुरशीनाशक वापरतो त्याचे चांगले परिणाम मिळतात. तर मित्रांनो, ही टेस्ट शेतकरी स्वतः आपल्या शेतावरती करू शकतो, तुम्ही सुद्धा ती शेतकऱ्यांना करून दाखवू शकता किंवा आपल्या समाधानासाठी एखादा नवीन प्रॉडक्ट आपल्याला फवारणी करायचा आहे आणि त्याची माहिती आपल्याकडे नाही, बऱ्याच प्रॉडक्टची आपल्याकडे माहिती असते त्याच्यामुळं ते जरी केले नाही तरी चालतील, पण जिथे आपल्याला शाश्वती नाही तिथे मात्र आपल्याला अशी जार टेस्ट घेऊन आपली खात्री करून घ्यावी लागते. शेतकऱ्याला सुद्धा ते व्यवस्थित समजावून सांगावं लागतं, काही वेळा त्याचं प्रात्यक्षिक दाखवावं लागतं आणि अशा प्रकारे संभाव्य नुकसान आपल्याला टाळता येईल. तर मित्रांनो, मला खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण स्वतः जार टेस्ट आपल्या शेतामध्ये करू शकता आणि शेतकऱ्यांना सुद्धा सांगू शकता. धन्यवाद.